मराठ्यांमध्ये जे काही वाद सुरू झालेले आणखी दृश्य स्वरूपात नाही पण हे लवकर नाही मिटवलं गेले तर वाद असेच प्रयत्न महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारसरणीमध्ये अनेक वर्ष झाले अने आणि आता ते प्रयत्न अजून व्हायची गरज आहे ते करायला पाहिजे असं मला वाटतं कारण शेवटी एका घरामध्ये एका आईवडिलांना दोन लेकरं असले तर त्यांना त्या दोन्ही लेकरांना समान अगदी वागवता येताना एक बॅलेन्स साधावा लागतो तर हे तर समाज आहे अख्खा असंख्य जाती आहेत असंख्य विचार आहेत त्यांना एकत्र बांधण्यासाठी मनापासून पोटापासून तिढी पोट टिळकीने प्रयत्न करण्याची गरज आहे वेगवेगळ्या समाजामध्ये अजूनही ते निर्माण आहे सोशल मीडिया असेल किंवा एकमेकांच्या मनामध्ये निर्माण झालेली दूरी ही आता लवकर मिटत नाही कित्येक वर्षानंतर मिटलेली असताना आता तोच प्रश्न पुन्हा कायम झालाय काय संदेश द्याल की शांतता कायम राहावी नेहमीच तो संदेश दिलेला आहे पण आपण जे अनुयायी असतात त्यांना शांत करण्यासाठी त्यांच्या नेत्यांनी ने बोललं पाहिजे की तुम्ही शांत राहा तुम्ही आपले मुद्दे मांडा पण मुद्दे वापरू नका हे सांगणं आवश्यक आहे आणि तसं वेळोवेळी आम्ही सांगत आलेलो आहोत मला असं वाटतं की हा एक प्रत्येक गोष्टीचा परिणाम असतो आणि तो परिमा परिणामाचा काळ लवकर जावा आणि लवकर लोकांच्या मनामधली दरी कमी व्हावी याच्यासाठी प्रयत्न जसा खूप मोठा रोग झाला असेल तर थोडं कडू आणि मोठं स्ट्रॉंग औषध द्यावं लागतं तसं आता एका स्ट्रॉंग मेसेजची गरज आहे आणि आम्ही राज्यकर्त्यांनी ते केलं पाहिजे शरद पवार छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आले होते एक अशी भूमिका मांडली जाते की महाविकास आघाडी असे विरोधी पक्ष असते या विषयावर ठामपणे बोलत नाहीये त्यामुळे हा प्रश्न रकडून पडला असं भाजप वारंवार म्हणतं हा प्रश्न मिटवण्यासाठी मोठ्याने त्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे एकत्र येणं एका विषयासाठी विचार मांडण्यासाठी गरजेचं <laughs> आहे प्रत्येकाचे पक्ष वेगळे प्रत्येकाला आपल्या पक्षाची शक्ती वाढवायची आहे परंतु या जे आत्ता राज्यामध्ये चाललंय या विषयावर हो, भूमिका काय आहे पक्षांची हे त्यांनी पण मानलं पाहिजे नाही की त्यांना हे सर्व मान्य आहे का त्यांच्या आरक्षणाच्या बाबतीतल्या भूमिका काय आहे त्यांनी मांडलं पाहिजे त्यांनी इतिहासात जे मांडले त्यासारखंच मांडलं तर स्वागत होईल आणि जे पूर्वी मांडले त्याच्यापेक्षा वेगळं मांडलं तर त्याच्यावर नक्कीच लोक रिॲक्ट करतील त्यामुळे त्यांच्या सगळ्यांचे मांडणे हे फार महत्वाचे आहे सगळ्यात प्रदीर्घ अनुभव असलेले नेते आहेत शरदचंद्रजी चंद्रजी पवार आणि त्यांची याबद्दलची भूमिका काय याच्याविषयी महाराष्ट्राला नक्कीच उत्सुकता आहे मनोजरंगे पाटील आता विरोधी पक्ष असतील किंवा सत्ताधारी असतील या दोघांनाही ते टीका करतात की आमचं जे काही वाद चाललंय कीर्तन खिर्टन, खीर खाने मैं विरोधी का चाललंय कॅमेरे आहेत असंख्य लोक विचार मांडायला तयार जिथे तुम्हाला थोडीशी खमंग बातमी मिळते तर ती तुम्ही दाखवायला येत पण माझा मुद्दा आहे मुद्द्याचा बोला काय मुद्दा काय जिथे मुद्दा आहे तिथे मी बोलेन बाकी कोणी काही बोलेल त्या प्रत्येक गोष्टीवर मी प्रतिक्रिया देणं आवश्यक आहे कारण ओबीसी मराठा वादावर आता विधानसभेत निश्चितच आहे सगळेच करतो